आजची जी भाजी आहे ती आपण दोन प्रकारे खाऊ शकतो. तर एक शेवयाचा भात किंवा नूडल्स म्हणूनही आणि चपाती किंवा भातासोबतही खूप छान लागणारी ही भाजी आहे. तर भाजी म्हणण्यापेक्षा उपमा म्हणता येईल. तर खूप छान ही भाजी लागते. आणि जे कोणी आता 35 किंवा 40 वर्षाच्या असतील तर त्यांनी ही नक्कीच 2 ते 3 वेळेला भाजी खाल्लेली असेल. तर आज करणार आहोत आपण कुरडयाची भाजी. इथे मी मागच्या वर्षीच्या 4-5 कुरडया घेतलेल्या आहेत. आता नवीन कुरडया केलेल्या आहेत, तर आपल्या जुन्या कुरडया बाहेर निघतात. तर इथे छान आपण गरम पाण्यामध्ये भिजवून घेऊयात. कुरडया तुम्ही तोडून घ्यायच्या असतील तर तुम्ही तोडून घेऊ शकता. मी ह्यामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे जेणेकरून आपल्या कुरडया लवकर भिजतील. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल अर्धा तास तर तुम्ही गार पाण्यात भिजवून ठेवायच्या आहेत. एक 10 मिनिटात ही भाजी होते तयार. तेल घेतलेलं आहे, त्यामध्येच मी मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकायचे आहेत, मस्त तडतडू द्यायचे आहेत. हिरवागार कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरचीही आहे त्यामध्ये. ह्या भाजीची टेस्ट खूप छान लागते, खूप वेगळी टेस्ट असते ह्या भाजीची. ह्यामध्येच मी अर्धा बटाटा टाकलेला आहे, छान उभा कापलेला आहे. बटाटा हा ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला नाही तरी चालेल, पण छान लागतो आणि भाजीची जी क्वांटिटी आहे ती पण वाढते. आता आपण हे बटाटा एक 2 मिनिटं शिजवून घेऊयात. 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे फक्त. त्यामध्येच आपण मसाले टाकूयात, धना पावडर टाकूयात, हळद, लाल मिरची. तुम्हाला एखादा मसाला वापरायचा असेल तर तुम्ही ते वापरू शकता, पण ह्याची जी ओरिजिनल टेस्ट आहे तर ती खूप छान लागते, त्यामुळे वेगळा मसाला टाकायची गरज लागणार नाहीये. ह्यामध्येच मी छान कलर येण्यासाठी गाजर टाकलेला आहे, हिरवा वाटाणा टाकलेला आहे, म्हणजे मस्त आपली भाजी कलरफुल होईल. तुम्ही बघू शकता मस्त लाल, हिरवी, पिवळी असा कलर आलेला आहे. त्यामध्येच आपण 10 मिनिटं कुरडई भिजवून घेतलेली आहे, तीही टाकून घेऊयात. ज्या मोठ्या मोठ्या कुरडया राहिलेल्या आहेत तर त्या आपण छान उलथन्याने किंवा आधीच हाताने तोडून घेतल्या तरी चालेल. छान एकत्र करून घेऊयात ही भाजी.
मस्त तिखट झणझणीत अशी आणि खूप वेगळ्या चवीची आपली ही भाजी रेडी आहे. आपण 2 मिनिटं ह्याला वाफ काढून घेऊयात. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूयात, आवडीनुसार कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 1-2 मिनिटानंतर आपली भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी कलरफुल भाजी रेडी आहे. तर आपण अशी चमच्यानी खाल्ली तरी खूप छान लागते आणि चपातीसोबत किंवा भातासोबतही खूप छान लागते. एक साईड डिश म्हणून खूप ऑप्शनल छान आहे. आता उन्हाळ्यामध्ये भाज्यांचा खूप प्रॉब्लेम असतो, तर अशा पद्धतीने लास्ट इयरच्या ज्या कुरडया असतील तर त्याच्या भाजी नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा नवीन युनिक रेसिपीमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.